नमस्कार, चला आज एका अशा सफरीवर जाऊया जिथे दंतकथा आणि इतिहास अगदी हातात हात घालून चालतात. एक अशी जागा जिथला प्रत्येक दगड, प्रत्येक अवशेष स्वतःची एक कहाणी सांगतो. हो, आपण निघालो आहोत हंपीच्या अद्भुत प्रवासाला. बघा, भूमी दिनेश नावाच्या एका प्रवाशाने किती सुंदर लिहिलंय. यातूनच कळतं की हंपी म्हणजे फक्त फिरण्याची जागा नाही, तर तो एक अनुभव आहे, एक जिवंत आणि आध्यात्मिक अनुभव. पाचशे पंचाहत्तर फक्त एक आकडा वाटतोय ना, पण नाही. हा आकडा म्हणजे एका मोठ्या प्रवासाची सुरुवात आहे. काय असेल बरं हे? तर हा आकडा आहे पायऱ्यांचा, तब्बल पाचशे पंचाहत्तर पायऱ्या, ज्या थेट एका देवाच्या जन्मस्थानाकडे घेऊन जातात. म्हणजे बघा, एका पौराणिक प्रवासाची सुरुवातच एका शारीरिक आव्हानाने होते. चला तर मग या प्रवासाच्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे वळूया आणि हंपीचं पौराणिक हृदय जवळून अनुभवूया. अंजनाद्री टेकडी. असं म्हणतात की रामायणातली किष्किंधा नगरी म्हणजे आजचं हंपी. आणि याच पवित्र भूमीत या अंजनाद्री टेकडीवर अंजनीपुत्र हनुमानाचा जन्म झाला. त्यामुळे या जागेचं महत्त्व किती असेल याची कल्पनाच केलेली बरी. पण ऐकायला जेवढं छान वाटतंय ना, तेवढी ही चढाई सोपी नाही आहे. इथे काही खरी आव्हानं सुद्धा आहेत. म्हणजे बघा, पाचशेपेक्षा जास्त पायऱ्या आहेत, सोबत वानरसेना तर आहेच, आणि पावसाळ्यात गेलात तर वाऱ्याचा जोरही खूप असतो. पण हो, ज्यांना जरा सोपा मार्ग हवा असेल त्यांच्यासाठी चारशे पंच्याहत्तर पायऱ्यांचा एक दुसरा मार्गही आहे. ठीक आहे, मग आता अंजनाद्री टेकडीवर का जायचं हे तर कळलं, पण कसं जायचं? चला या अविस्मरणीय प्रवासाचं नियोजन कसं करायचं यावर एक नजर टाकूया. बरं, हंपीला पोहोचायचं कसं? तसं खूप सोपं आहे. सगळ्यात जवळचं मोठं शहर आहे हॉस्पेट. तिथे ट्रेन किंवा बसने आरामात पोचता येतं. आणि हॉस्पेटमधनं हंपी फक्त बारा ते चौदा किलोमीटर दूर आहे. तिथून पुढे रिक्षा मिळते किंवा सगळ्यात भारी म्हणजे स्कूटर भाड्याने घ्यायची. म्हणजे मग फिरण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आपल्या हातात. आणि हो, जायचं कधी? तर बघा, हिवाळ्यात म्हणजे नोव्हेंबर ते फेब्रुवारी हवामान एकदम मस्त असतं. विशेषतः सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी तर काय दृश्य असतं, अक्षरशः जादुई. आणि पावसाळ्यात ढगाळ हवा असल्यामुळे चढाईला जास्त त्रास होत नाही, त्यामुळे आपल्या सोयीनुसार वेळ निवडता येते. एक खास गोष्ट, जर पुढच्या वर्षी फेब्रुवारी मार्चमध्ये जाण्याचा प्लॅन असेल तर हंपी उत्सव अजिबात चुकवू नका. हा एक खूप मोठा सांस्कृतिक सोहळा असतो. संगीत, नृत्य, कला, जणू काही विजयनगर साम्राज्य पुन्हा जिवंत झाल्यासारखं वाटतं.
चला आता बघूया की हा जो सव्वीस चौरस किलोमीटरचा विस्तीर्ण परिसर आहे तो फिरायचा कसा. जमिनीवरून तर फिरूच, पण पाण्यातूनही फिरण्याची मजा घेता येते.
फिरण्यासाठी दोन उत्तम पर्याय आहेत, सायकल किंवा स्कूटर. सायकल स्वस्त आहे, पर्यावरणासाठी चांगली आहे, पण हो, चढावर थोडी दमछाक होऊ शकते.
दुसरीकडे स्कूटरने कमी वेळात जास्त जागा फिरता येतात आणि अगदी आडवाट्यावरच्या जागाही शोधता येतात. निवड आपली आहे. हंपीला जाऊन कोरेकल राईड नाही केली तर काय केलं? ही गोल टोपलीसारखी नाव, बाप रे, काय अनुभव आहे तो! तुंगभद्रा नदीच्या शांत पाण्यातून जाताना आजूबाजूला दिसणारे अवशेष अप्रतिम. साधारण अर्ध्या तासासाठी पाचशे रुपये लागतील, पण हा अनुभव आयुष्यभर लक्षात राहील. अच्छा, अनेकांनी हिप्पी आयलंडबद्दल ऐकलं असेल. याचं खरं नाव आहे विरुपापूर गड्डी. दोन हजार वीसमध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने तिथले सगळे अनधिकृत व्यवसाय बंद झाले. पण तो जो एक निवांत वाईब होता ना, तो संपलेला नाहीये. तो फक्त तिथून दोन चार किलोमीटर दूर सनापूर आणि हनुमानहळ्ळीसारख्या गावांमध्ये शिफ्ट झालाय. बेटावर जायला फेरी अजूनही सुरू आहे, पण आता तिथे शांतता आहे. हंपी म्हणजे फक्त अंजनाद्री टेकडी नाही बरं का. याच्या पलीकडेही विजयनगर साम्राज्याची अशी भव्यता दडलेली आहे, जी पाहिल्याशिवाय हंपीची सफर पूर्णच होऊ शकत नाही. हे बघा, लोटस महाल. काय सुंदर कलाकृती आहे. इंडो इस्लामिक वास्तुकलेचा एक उत्तम नमुना. म्हणतात की हे महाल राजघराण्यातील स्त्रियांसाठी विश्रांतीचं ठिकाण होतं. आणि त्याची रचना बघा, अगदी एखाद्या उमललेल्या कमळासारखी. आणि एवढंच नाही, तो प्रसिद्ध दगडी रथ जिथे हत्तींना ठेवल्या जायचं, ती भव्य हत्तीशाळा, हजारो वर्ष जुनं विरूपाक्ष मंदिर आणि एकेकाळचा गजबजलेला हंपी बाजार. अरे बापरे, ही सगळी ठिकाणं आपल्याला थेट विजयनगर साम्राज्याच्या काळात घेऊन जातात. चला तर, या सगळ्या माहितीनंतर प्रवासाला निघण्यापूर्वी एक छोटी पण अतिशय महत्त्वाची चेकलिस्ट पटकन बघून घेऊया. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं, चांगले, मजबूत आणि आरामदायक बूट, कारण इथे खूप चालावं लागतं आणि पायऱ्या तर आहेतच. दुसरी गोष्ट, सोबत पाण्याची बाटली नेहमी ठेवा, कारण फिरताना आणि विशेषतः टेकडी चढताना खूप तहान लागते. त्यामुळे डिहायड्रेशनचा धोका टाळलेला बरा. तिसरी टिप, माकडांपासून सावधान. आपलं सामान, विशेषतः खाण्याचे पदार्थ व्यवस्थित सांभाळून ठेवा आणि त्यांना काहीही खायला देण्याच्या फंदात पडू नका. आणि शेवटची पण सगळ्यात सुंदर टीप, सर्वोत्तम अनुभव आणि अप्रतिम फोटोजसाठी अंजनाद्री टेकडीवर सूर्योदय किंवा सूर्यास्ताच्या वेळी नक्की जा. तो गोल्डन अवरचा अनुभव खरंच अविस्मरणीय असतो. तर मग इतिहास, निसर्ग आणि अध्यात्म यांचा असा अनोखा संगम अनुभवण्यासाठी, या दंतकथेच्या दुनियेत स्वतःला हरवून टाकण्यासाठी आपला.